संपूर्ण देशासहित मेळघाटच्या Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागात सुद्धा जलजीवन मिशन अंतर्गत शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करून मिशन राबविले जात आहे. मात्र गंभीर बाब अशी की मेळघाटात शासनाच्या कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करून स्थानिक नागरिकांना काळ्या पाण्याची शिक्षा दिली जात असल्याचे निदर्शनास येत आहे. प्राप्त माहितीनुसार Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या चेंडू गावात पाणीपुरवठा योजनेच्या नळातून काळ्या रंगाचा गढूळ पाण्याचा पुरवठा केला जात आहे. गावातील नागरिक काळ्या रंगाचे गढूळ पाणी पिण्यास मजबूर झाले असून कोणत्याही क्षणी चेंडू गावात गढूळ पाण्याचे सेवन केल्यामुळे साथीचे रोग पसरून पाचडोंगरी प्रकरणाची पुनरावृत्ती नाकारता येत नाही. चेंडू गावात गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू असून संबंधित ग्रामसेवक आणि गटविकास अधिकारी आपल्या बेजबाबदारपणामुळे याकडे दुर्लक्ष करून बसले आहे. Dharni पंचायत समितीच्या ग्रामीण भागात जल जीवन मिशन अंतर्गत कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च करण्यात येत असल्यावरही चेंडू गावासारखे गंभीर चित्र बघावयास मिळत आहे. ही एक अत्यंत गंभीर बाब असून मेळघाटात देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे हर घर नल से जल बाबत स्वप्नभंग झाले असून खर्च करण्यात आलेल्या कोट्यावधी रुपयाचा निधी व्यर्थ गेला आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आता वेळीच या गंभीर प्रकाराकडे जिल्हाधिकारी पवनीत कौर आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पंडा यांनी लक्ष देऊन योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.